कुणबी समाज नेते, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश शिगवण यांचा राष्ट्रवादीमध्ये स्वगृही पक्षप्रवेश. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमात शिगवण यांच्यासह राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष सुभाष सापटे व शेकडो कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश. मंडणगड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य, भाजपचे नेते प्रकाश शिगवण यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत पुन्हा स्वगृही अर्थात राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश केला. श्री शिगवण यांच्या समवेत यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे मंडणगड तालुका अध्यक्ष सुभाष सापटे यांनीही राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे फैरोज उके, हसरत खोपटकर, दिनेश साखरे, भावेश लाखन, शंकर खेराडे यांच्यासह 5 माजी सरपंच, 7 ग्रामपंचायत सदस्य, नगरसेवक, गाव प्रमुख यांच्यासह शेकडो प्रमुख कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. यावेळी राष्ट्रवादीचे रत्नागिरी जिल्हाध्यक्ष बाबाजी जाधव, रत्नागिरी महिला आघाडी जिल्हाध्यक्ष साधना बोत्रे, संदीप राजपुरे, ओबीसी जिल्हाध्यक्ष राकेश साळुंखे, मंडणगडचे युवक तालुका लुकमान चिखलकर, प्रकाश भुवड, जिल्हा बँक संचालक रमेश दळवी, तालुका अध्यक्ष मुझफ्फर मुकादम, सतीश दिवेकर, सालीम सय्यद, गणेश सावर्डेकर आदी मान्यवर उपस्थित होते.
सर्वांचं मनापासून या ठिकाणी मी स्वागत करतो. आज खरं म्हटलं तर आपण गेले अनेक वर्ष सातत्याने आपण बरोबर काम केले. ते प्रकाश शिगवण गेले वर्षभर आपल्याला आपल्या विचाराशी फारकत घेऊन बाहेर गेले होते, परंतु आज त्याने परत एकदा आदरणीय सुनीलजी तटकरे साहेबांचं नेतृत्व मानून, आदरणीय अजितदादांचं नेतृत्व म्हणून आपल्याकडे येत आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. स्वागत करत असताना एवढं मात्र नक्की सांगेन, प्रकाशराव असू द्या, भाई कुष्ठूर असू द्या, रमेशराव असू द्या, आम्ही सर्वजण आदरणीय निकम साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यावेळी काम करत होतो. पण नंतर साहेब आपण 99 मध्ये ज्यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री झालात तेव्हापासून आम्ही सर्वजण आपल्या नेतृत्वाखाली आज तागायत काम करतोय, निष्ठेने काम करतोय. एक मात्र नक्की खंत आहे की काही आमचे सहकारी त्यावेळी प्रकाश की सर्वजण थोडा विचार बदलला, परंतु तुम्ही मोठ्या मनाच्या आपला एकेकाळचा जुना सहकारी आपल्याकडे जर परत येत असेल तर त्याला स्वाभिमानाने अभिमानाने आपण सन्मानपूर्वक घेताय, परत आपल्या पक्षात प्रवेश करताय. मी मनापासून आपला आभारी आहे, आपल्याला धन्यवाद देतो साहेब.
मी या आजच्या दिवशी नक्कीच सांगेन, आपण सर्वजण प्रवेश करणार, त्यामुळे मंडणगड तालुक्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद वाढणार आहे. मंडणगडचे आमचे अध्यक्ष मुझफ्फर मुकादम असू द्या, रमेश दवे असू द्या आणि सर्वजण या ठिकाणी तुम्ही प्रकाशराव तुमचे सर्व सहकार्य आल्याने आमची नक्की पक्षाची ताकद वाढणार आहे. आणि हे वाढत असताना विधानसभेनंतर आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला तर या दापोली विधानसभा संघामध्ये एवढं विनवलं जातंय की या ठिकाणी राष्ट्रवादीचं काय, मतदान झाल्यानंतर मात्र ही भाषा सुरू झाली. आणि म्हणून मला सर्वांना हात जोडून एक विनंती करायची आहे, आपण सर्वजण सुनील तटकरे साहेबांचे कार्यकर्ते आहोत. आपला नेता स्वाभिमानी आहे, आपल्या नेत्याने मनात आलं तर संघटनेसाठी काही करू शकता हे तुम्ही अनुभवले. आणि म्हणून आपलं अस्तित्व दाखवण्यासाठी, आपल्या राष्ट्रवादीचं अस्तित्व दाखवण्यासाठी पूर्ण जिल्ह्यामध्ये आपण आपली संघटना वाढवणे या ठिकाणी गरजेचं आहे. आणि त्याची सुरुवात आज प्रकाश शिगवणनी केली म्हणून त्याला मी धन्यवाद देतो. होऊन गेलं, पण येत्या जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, नगरपालिका असू द्या, त्या सर्व निवडणुकीमध्ये सुभाष आपण मंडणगडमध्ये ते सुद्धा आपली ताकद दापोलीमध्ये समताताई आहेत, सर्वजण काम करतायत. आणि हे काम अजय शेठ असू द्या आणि सर्वजण, हे सर्वजण आपण मिळून आज या ठिकाणी सर्वांनी आजच्या दिवशी साहेबांनी सर्वांना शब्द दिला पाहिजे. काही झालं तरी मंडणगड असू द्या, दापोलीमध्ये किंवा खेडमध्ये आपलं राष्ट्रवादीचं अस्तित्व ग्रामपंचायतीमध्ये, जिल्हा परिषद, पंचायत समिती दाखवलं पाहिजे, तरच आपल्याला समोरचा नमस्कार करणार आहे. आणि म्हणून मी परत एकदा आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. अरुणजी घोसाळकर असू द्या.
साहेब, आपण पालकमंत्री असताना मी तिथपासून ग्रामपंचायत सदस्य आणि गेली 10 वर्ष नगरसेवक म्हणून काम करतोय. आज एक अनुभव सांगतो. 2000 साहेब आपण पालकमंत्री असताना मंडणगड नगर पंचायतीची एक जॅकवेल अतिवृष्टीमध्ये कोसळली होती आणि या अतिवृष्टीमध्ये कोसळली असताना तिथे एक आमचा नगरपंचायतीचा कामगार त्यामध्ये अपघातग्रस्त झाला होता. रमेशराव तेव्हा जिल्हा परिषद सदस्य होते, तालुका अध्यक्ष देखील होते आणि आम्ही फक्त साहेबांना फोन करून सांगितलं, साहेब अशी अशी घटना झाली आहे, अतिवृष्टीमध्ये नगरपंचायतीची विहीर कोसळली आहे आणि नगरपंचायतीच्या सर्व लोकांना पाण्याचा पुरवठा बंद झाला आहे, आपण जरा तात्काळ यासाठी लक्ष द्यावं. माझ्या माहितीप्रमाणे किमान 8 दिवसाच्या कालखंडामध्ये साहेबांनी आम्हाला 8 लाख रुपये बांधून लोकांना पाणी पुरवठा सुरळीत केला. काम कसं असायला पाहिजे तर असं काम असायला पाहिजे. साहेब आपण आमचे आदर्श आहातच. या तालुक्यामध्ये आम्ही जरा वेगळ्या विचाराशी जरी संलग्न असलो तरी राष्ट्रवादीचा विचार काय सोडलेला नाही. घड्याळ तेच आहे, फक्त वेळ नवी आहे, एवढंच आपण सगळं लक्ष ठेवा. आज आम्ही सर्व आपल्या पक्षामध्ये थोडक्यात तुमच्या विश्वास ठेवून, दादांवर विश्वास ठेवून आम्ही पक्षामध्ये प्रवेश करतोय. काय चुका झाल्या असेल तरी माफ करा आणि याच्या पुढे आम्ही नक्कीच एक दिलानं काम करू. आणि मंडळामध्ये मी आजच सांगतो तुम्हाला, मंडळामध्ये नक्कीच आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इतरांपेक्षा अधिकचं मतदान कसं होईल यासाठी लक्ष देऊन आपला पक्ष कसा वाढेल यासाठी नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल पुन्हा एकदा आपला आभार.
मित्र आणि आज या पक्षप्रवेशाच्या सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित असलेले माझे सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सहकारी बंधू भगिनी आणि मित्रांनो, 10 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा गौरवशाली 26वा वर्धापन दिन पुण्याला बालेवाडीच्या मैदानावरती आपण त्या ठिकाणी संपन्न करणार आहोत. निकम साहेब असतील, स्वर्गीय नानासाहेब जोशी असतील, त्या जिल्ह्यातील अनेक महत्त्वाच्या नेते मंडळींचा प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये झाला. पण विधानसभा आणि लोकसभेच्या एकत्रित निवडणुकीमध्ये मात्र रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्याला पूर्णपणाचा पराजय पत्करावा लागला. दोन खासदार होते त्यावेळेला, एक सुरेश प्रभू आणि अनंत गीते, एक राजापूरचे खासदार, एक रत्नागिरीचे खासदार. आणि आमदार जर का आपण पाहिले तर दापोली मंडणगड सूर्यकांत दळवी, खेडला रामदास कदम, चिपळूणला भास्कर जाधव, गुहागरला डॉक्टर विनय नातू, संगमेश्वरला रवींद्र माने, रत्नागिरीमध्ये बाळ माने, राजापूरला त्यावेळेला साळवी होते, हे आमदार होते. त्याच्यानंतर मग गणपतराव कदम झाले असतील, पलीकडे नारायणराव राणे असतील, अप्पासाहेब गोगटे असतील, त्याच्या पलीकडे दळवी, शिवराम दळवी असतील, सेनेचे आमदार त्याला निवडून आले. एक चिपळूणची पंचायत समिती आणि नगरपालिका सोडली तर सगळ्या नगरपालिका पंचायत समित्या याच्यामध्ये सुद्धा पूर्णपणाचं प्राबल्य हे भारतीय जनता पक्षाचं आणि शिवसेनेचं. अशा वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या जिल्ह्यामध्ये उभा करणं एक आव्हान पालकमंत्री माझ्यासारख्याच्या समोर होतंच. परंतु कार्यकर्ता जो हताश झाला होता, निराश झाला होता, निवडणुकीच्या अपयशाच्या नंतर पूर्णपणाचं वैफल्याचं वातावरण त्याला झालं होतं. पण त्यांच्या मनामध्ये एक अंधुकशी अशी आशा होती की पक्ष राज्यामध्ये सत्तेवरती आला. भले जर आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये किंवा दोन्ही जिल्ह्यामध्ये विधानसभा लोकसभेला पूर्णपणाने पराभूत झाला असो, तर राज्यामध्ये आमचा पक्ष पुन्हा एकदा सत्तेवरती आलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा काँग्रेसी विचार, धर्मनिरपेक्ष विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांचे सामाजिक समता या आधारित असलेले काम आपल्याला सुद्धा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उभं करता येईल असा विश्वास असलेले कार्यकर्ते योगायोग मला पालकमंत्री म्हणून त्यावेळेला काम मिळाले करण्याची संधी, त्याच्यातून आपण मंडणगड पासून ते अगदी राजापूरच्या टोकापर्यंत, मी रायगड जिल्ह्यामध्ये जेवढा फिरलो नसेल तेवढा मी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये फिरलो. मधुकर पाटील, तुम्हाला सुभाष केकडेंना आठवण असेल, 2002 सालामध्ये शेका पक्षाचा अध्यक्ष करता आला नाही म्हणून पक्षाने माझा राजीनामा घेतला होता. आणि माझा राजीनामा घेतल्याच्या नंतर एक वेगळ्या वातावरण तयार झालं होतं आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये. आपल्या रायगड जिल्ह्यापेक्षा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये त्याचं फार मोठ्या प्रमाणावरती वातावरण तयार झालं होतं. आणि रत्नागिरी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच राजापूरच्या मंडणगडच्या कार्यकर्त्यांनी पवार साहेबांना आणि अजितदादांना साकडं घातलं होतं की आम्हाला आमच्या नेत्याला पुन्हा एकदा सत्तेवरती बसवलंच पाहिजे.
हे मी का सांगते, भुजबळ होते, प्रफुल्ल पटेल होते आणि साहेब, आणि 122 जागा ज्याला भारतीय जनता पक्षाला मिळाल्या आणि शिवसेनाही वेगळी लढली होती. आणि मला आणि प्रफुल्ल पटेलांना सांगण्यात आलं की बाहेर जाऊन पत्रकारांना मुलाखत द्या की भाजपच्या सरकारला आम्ही बाहेरून पाठिंबा देणार आहोत. आणि असं ठरलं होतं की 2 महिन्याच्या नंतर आपण सत्तेमध्ये जाणार. ते नाही झालं, ते नाही झालं, नाही झालं, होत नाही गेलं वगैरे वगैरे, त्याचा तपशील आज नाही. माझ्या सांगण्याचा मतितार्थ एवढाच आहे की आम्ही ज्यावेळेला निर्णय घेतला अजितदादांच्या नेतृत्वाखाली प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे असेल, भुजबळ असेल, दिलीप वळसे असतील, हसन मुश्रीफ असेल, धनंजय मुंडे असतील, रामराजे निंबाळकर असतील, आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की देशामध्ये आज एनडीएचं सरकार आहे, राज्यामध्ये युतीचं सरकार आहे, बहुजन समाजाचा व्यापक हित साधायचा असेल तर आपण सत्तेमध्ये असलं पाहिजे, त्याच्यामुळे आपण सत्तेमध्ये आहात. त्यावेळेला आम्ही घेतलेला विचार नाही पसंत पडला म्हणून कदाचित आपण त्याला थांबला असेल. माझ्याबद्दलचा राग म्हणून नाही, मोकळेपणा सांगतो, प्रकाशराव तुम्ही असतील, महबूबभाई असतील किंवा साथी असतील, त्याच्यामुळे तुम्ही त्या भूमिकेशी ठाम राहिला, आम्ही एक नवी भूमिका घेऊन आलो. बहुसंख्य सहकाऱ्यांनी नव्या भूमिकेच्या सोबत माझ्या नेतृत्वावरती विश्वास दाखवत या सगळ्या प्रक्रियेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला आणि गेल्या 1.5-2 वर्षामध्ये रखडलेली विकासाची कामं काही प्रमाणामध्ये का होईना पण गतिमान करण्याचा प्रयत्न आपण नक्कीच केला. त्याच वेळेला लोकसभेची निवडणूक आली, देशामध्ये एक प्रचंड वातावरण निर्माण करण्यात आलं. पुन्हा एकदा एनडीएचं सरकार आलं की घटना बदलली जाणार, अल्पसंख्याक समाजाच्या वरती वेगवेगळ्या पैकी भूमिका त्या ठिकाणी घेतली जाते, देशभर पसरलं गेलं. हे लोकांच्या मनातून दूर. अमितभाई अनेक वेळा बोलले, नरेंद्र मोदी साहेब बोलले, एकनाथराव शिंदे बोलले, देवेंद्र फडणवीस बोलले, अजितदादा बोलले, मी अनेक वेळा बोललो की आम्ही आमच्या मूळ विचारधारेशी अजिबात फारकत घेतलेली नाही. पण एक लोकांच्या मनामध्ये बिंबलं गेलं आणि या साऱ्याचा परिणाम राज्यामध्ये सुद्धा महाविकास आघाडीला लोकसभेला जास्ती जागा. आपल्या रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघापुरता सीमित म्हणाल तर आपल्याही मतदारसंघामध्ये ध्रुवीकरण झालं. कसं झालं, का झालं, कधी काय झालं, पण एक गोष्ट मी सांगतो नक्की की अनेक वेळेला मला सुद्धा काहीतरी सांगण्यात येत होतं की तुम्हाला जिंकायचं असेल कारण मी जिंकून येणारच नाही असंच वातावरण होतं. एक विशिष्ट मताचा गट्टा, एक विशिष्ट समूह आणि एक भावनिक मतदान हे एका बाजूला राहणार आणि त्याच्यामुळे सुनील तटकरे 40-50 हजारांनी पडणार, निवडून येण्याची शक्यताच नाही असंच वातावरण संबंध महाराष्ट्रात ज्या ज्या वेळेला कौल यायचे त्या त्या वेळेला दाखवलं जायचं, वर्तमानपत्रात बातम्या यायच्या त्या त्यावेळेला दाखवलं जायचं. पण शेवटच्या 7-8 दिवसामध्ये एक ध्रुवीकरण झालं. <clears throat> विकासाच्या मुद्द्यावरती मी ती निवडणूक लढवली आणि त्या निवडणुकीमध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये गेल्या वेळेला मी 32,000 आलो, यावेळेला 82,000च्या मताधिक्याने निवडून आलो. म्हणजे बाबाजीराव 2.5 पट मताधिक्य वाढलं.
ठीक आहे, दापोली मंडणगडमध्ये मागच्यापेक्षा कमी पिछाडीवर राहिलं तरी पण राहिलो 8,500. 14 आणि 19ला गुहागर मतदारसंघात 1000-1,500 काहीतरी पुढे होतो, काहीतरी मागे होतो. यावेळेला 27,500 27,000च्या आसपास पिछाडी होतो. म्हणजे मतमोजणीमध्ये दापोली, मंडणगड आणि गुहागर म्हणजे 6 भाग 4 पैकी बऱ्यापैकी मतदान, आणि या दोन ठिकाणी कुठल्याच फेरीला मताधिक्य नावाचा विषयच नाही. फक्त किती मताने पिछाडी होती एवढंच फक्त यांना विचारून राहिलं, तुम्ही पण होता हे माझे त्यावेळेला तिथेच होते, आधी द्यायची इलेक्शन आहे ते पण आठवत आहे. कुठेही सगळे बसलेले पण काय कोण लांब नाही, मी मला विचारायचो पण काय एवढंच फक्त इशाऱ्यावरती काम झालं. पण आज आपण सत्तेमध्ये आहोत, पुन्हा एकदा उभ्याने राज्यामध्ये काम करतो आहोत. राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं, अनेक रोजगाराची निर्मिती करा. 8 वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या आहेत. 2016मध्ये नगरपालिका झाल्या नोव्हेंबर डिसेंबरला, आणि 17मध्ये जानेवारी फेब्रुवारीमध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या. 8 वर्ष निवडणुका झालेल्या नाही. आता निवडणुका होणार. सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिलेत, त्यामुळे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये का होईना पण जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुका होणार. पक्ष म्हणून आता आपल्याला अधिक संघटितपणाने त्या ठिकाणी काम करायचं. बाबाजीरावांनी उल्लेख केला तर ते तर दीर्घकाळ काम करतात. आज ते पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, मतदारसंघाचे अध्यक्ष सुद्धा सतू या ठिकाणी आहेत. सन्मानपूर्वक कसा वागवेल त्याची हमी सुनील तटकरे तुम्हाला आज या ठिकाणी. आणि मग संघटनेमध्ये कुठलाही दुरावा न राहता आपल्याला पुन्हा एकदा नवीन एक राजकीय वातावरण आपल्या सगळ्या परिसरामध्ये घडवायचं आहे. या जिद्दीने आपण काम करण्यासाठी जर का आतापासून लागलो तर निश्चितच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये घड्याळाचा गजर चांगल्या पद्धतीने झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या ठिकाणी तुमच्या तोंडात मणभर साखर पडो. काल ईद झाली, आज बाशी ईद आहे. कोणी काय बाशीचा शिरकुर्मा आणला असेल तर बेस त्यांना आम्ही देत आहे, नाही तर आपला हयाच आपलं आमका काय आणल्या काय साधा काही नाही, ऐसाच काम समजायचं आहे. गमतीचा भाग सोडा, हे आपलं नातं आहे, हे विश्वासाचं आणि प्रेमाचं नातं आयुष्यभर कायम राहणारा हा शब्द मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने वाटतो. आणि म्हणून त्याच्यातून या सगळ्या नव्या जडणघडणीतून आपण सगळेजण येतो. प्रकाशराव बोलले की माझा हा दुसरा पक्षप्रवेश असं काहीतरी बोलला आणि आता परत होणार नाही असं ते बोलून गेले. मी तुम्हाला काय टाकली, पण मला विश्वास आहे की तुम्ही बोललात आणि मी नाही जरी बोललो तरी आता आज जे जोडले गेले ते परत इतर कुठे न जाता पक्षाला ताकदीने मोहोळवरती भरपूर येतील.
मनामध्ये थोडी मात्र शंका आहे. अजून असंख्य सहकारी, कारण आता एकदा सुरुवात झाली ना का आपापच इतरांच्या मनामध्ये सुद्धा विश्वास होतो. अजूनही काही सहकारी जोडले जाऊ शकतात. कदाचित कोणाचं माझ्याशी पटलं नसेल म्हणून मग पक्षवाढीसाठी मी त्यांना थांबवणं योग्य नाही. माझ्या म्हणण्याचा म्हणजे अर्थ अध्यक्ष साहेबांपासून सगळ्यांना कळा, ठीक आहे, मतभेद असू शकतात, काय व्यक्तिगत असतील. आता माझ्या निवडणुकीच्या वेळेला काय मला कमी ऐकायला लागलं काय लोकसभेच्या वेळेला, पण मी तो निकाल लागला त्या दिवशी तो माझ्यातला जो मला बोललं गेलं माझ्यासाठी तो विशेष आहे. नवं विचार घेऊन ज्यावेळेला आपल्याला काम करायचं असेल त्यावेळेला मग मात्र काल काय घडलं याच्यापेक्षा उद्याच्या भवितव्यामध्ये काय करायचं आहे ती गरज अत्यंत महत्त्वाची आहे. फक्त एक गोष्ट निक्षून केली पाहिजे, काल काय घडलं त्याचा विचार करायचा ना हा इतकं खरं आहे, पण कालच्या घडलेल्या चुका परत होणार नाहीत याची मात्र खबरदारी आहे. बाकी काय, बाकी काल जे झालं ते झालं, फक्त त्या चुका परत घडणार नाही त्याची खबरदारी सर्वांनी आपापल्या स्तरावर. ह्या बाबांना सांगत होतो, अरे थांब तू, हा गेला तिकडे, मग दुसरा योग अध्यक्ष नेमला आणि आता बसलाय. पण त्याला सुद्धा ताकद येतो, त्याला विचार, त्याचा मेसेज आला, याचा वाढदिवस आहे, याला फोन करा, मी करतो का नाही त्याला विचार करतो ना रे भाऊ. या अख्खा देशात काम करतो मी, राज्यात काम करतो, जिल्ह्यात काम करतो, तरी कार्यकर्त्यांनी एखाद्याला सांगितलं की याच्या घरी दुःखद घटना घडली, मी फोन करतो, याचा वाढदिवस आहे, याचं लग्न आहे, शुभेच्छा द्या करतो. का कार्यकर्ता भावनेने जोडला गेला की मग अजिबात तो इकडे तिकडे विचार करू शकत नाही. त्या भावनेने ज्यावेळेला आपण जोडलो गेलो, ती भावना तुमच्या आणि माझ्यासाठी, आपल्या कोकणासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. ती करून आपण सर्वांनी मिळून कामाला लागावं, एवढंच मला आजच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी सांगायचं आहे. सगळे आहेतच, मग भाई मांगुरकर आहेत, प्रकाश बोर्ड आहेत, हरीश प्रचंडे आहेत, निलेश जाधव आहेत, दीपक बेळकर आहेत, इरफान चिखलकर आहे, महाराज करवळकर आहेत, सादिक सय्यद आहेत, सायराज सावंत आहेत, शहराचे अध्यक्ष सतीश निवेकर आहेत. पक्षप्रवेशामध्ये फेरोजभाईंचं नाव घेतलं, प्रकाश शिगवणजी आहेत, वैभव भासे, निलेश साखरे, अरुण घोसाळकर, सुभाष शिकवण, गणेश सावर्डेकर, हसरत खोपटकर, सुभाष सापटे आणि आप्पा सावंत, इम्तियाज बगदादी, नजीर कोंडेकर, श्रीधर जोशी, मोहन जोशी, मईन जोशी किंवा अजून काही सहकार्यांचं कदाचित माझ्याकडनं नाव राहिलं असेल, अशा सर्व सहकार्यास एक दिलाने पुन्हा एकदा
सिकंदर
सिकंदर
हो.
उद्याच्या वाटचालीला अधिक व्यापक पद्धतीने तुम्ही सगळेजण अधिकाधिक संघटना कशी वाढवू शकाल या प्रक्रियेमध्ये तुम्ही सर्वांनी काम करण्याच्या भूमिकेमध्ये जा, अशाच पद्धतीची अपेक्षा आजच्या या पक्षप्रवेशाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. रायगडच्या दोन्ही अध्यक्षांना, कार्याध्यक्षांना आणि अध्यक्षांना आज एवढ्यासाठीच बोलवलं, नाहीतर काय ते रोज येत नाही. प्रचंड उत्साहाच्या वातावरणामध्ये सहभागी व्हावं अशी विनंती करतो. आपल्या सर्वांचं स्वागत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.
सुभाषजी सापते.
सभापती मंडणगड राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपण स्वागत करावं अशी आपल्याला विनंती करतो. फैरोजभाई उके यांचं देखील स्वागत श्री अरुणजी घोसाळकर, श्री हर्षदभाई भोपटकर, श्री शंकर केराडे, श्री गणपत शिगवण, श्री विश्वास चव्हाण, श्री गणेश सावर्डेकर. या कार्यक्रमाच्या या पक्षप्रवेशासाठी सन्माननीय बाबाजीराव जाधव साहेब असतील, महिला जिल्हाध्यक्ष साधनाताई बोत्रे असतील, त्याचबरोबर मंडणगड तालुका अध्यक्ष आमचे मुझफ्फरभाई मुकादम आणि त्यांचे सर्व मंडळ खाडे, त्याचबरोबर विद्याधर भानसे, दिनेश उमरे, माजी सरपंच माहू ग्रामपंचायत श्री संदीप कांबळे, धोंडू शिगवण, रघुनाथ भानसे, त्याचबरोबर श्री आप्पा सावंत विनंती करतो की आपण या ठिकाणी आभार व्यक्त करावे. आपण सगळ्यांचा स्वागत करतो आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व प्रमुख.
निवडणुकामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी स्वबळावरती इलेक्शन लढणार का?
राज्यामध्ये महायुतीला अभूतपूर्व असं यश राज्यातल्या 13 कोटी जनतेने दिलेलं आहे. राज्यातलं सर्वाधिक स्थिर सरकार देवेंद्रजी, अजितदादा, एकनाथरावांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 7-8 वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीच्या नंतर होत आहेत. अशा वेळेला युती म्हणून आम्ही निवडणुकीला सामोरं जाऊ, पण वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, वेगवेगळ्या महानगरपालिकांमध्ये वेगवेगळी राजकीय स्थिती आहे. त्यामुळे तिन्ही पक्षातला समन्वय राखला जावा म्हणून एक समन्वय समिती आहे. त्यामध्ये प्रदेशाध्यक्ष म्हणून बावनकुळे आहेत, प्रदेशाध्यक्ष म्हणून सुनील तटकरे आहे, माझे ज्येष्ठ सहकारी हसन मुश्रीफ, शंभूराज देसाई, उदय सामंत आणि रवींद्र चव्हाण अशी समिती आहे. त्यामध्ये आम्ही या विषयावरती चर्चा नक्कीच करू, जिल्हावार करू, महानगरपालिका निहाय करू आणि अंतिमतः देवेंद्रजी, दादा, एकनाथराव शिंदे या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी घेतील. पण महायुतीच्या ऐक्याला तडा जाणार नाही, ऐक्य अबाधित राहील, सरकारचं काम व्यवस्थित राहील या दृष्टिकोनातून या निवडणुकांच्याकडे पाहिलं जाईल.
आज उबाठा आणि मनसे एकत्र येतात, तर काय राष्ट्रवादी परिणाम होईल का त्याचा?
नाही, एक असं आहे की कोण राजकीय पक्षाने एकत्रित यावं हा त्या त्या पक्षाचा प्रश्न आहे. एकदा एकत्रित येऊ द्या, वातावरणाची सुरुवात होऊ द्या आणि मग नेमकं काय होईल ते आपण पाहू. आपण मला तेच विचारलं ना.
हो, ठीक काय, thank you.